नमस्कार, आज आपण charchaughikitchenमध्ये भरलेली कंटोळी बघणार आहोत. अगदी सहज पहिल्यांदा सुद्धा बनवणार तो तेव्हा सुद्धा अगदी परफेक्ट बनतील असे मोजक्या साहित्यात आज आपण कंटोळ्याची भरलेली रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मोठ्या आकाराचे कंटोळे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं घेऊ शकता. किसलेला कांदा, लसणाच्या पाकळ्या, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. चला आता आपण कंटोळे साफ करून घेणार आहोत. त्यासाठी कंटोळ्याच्या थोडा देठाच्या खालचा भाग कापून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला बिया सहज काढता येतील. बिया काढण्यासाठी आपण चमच्याचा वापर करणार आहोत. चमचा आपण उलट्या बाजूने कंटोळ्याला गोल गोल फिरवत चमचा आणि Kantola दोन्ही गोल फिरवून आपण बिया काढणार आहोत. अगदी अलगद बिया निघतात गोल फिरवून. मस्त अशा सगळ्या बिया निघालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपण सर्व कंटोळे साफ करून घेतलेले आहेत. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी पाणी उकळून घेतलेले आहे, त्यामध्ये हळद आणि थोडं मीठ घातलेलं आहे आणि साफ करून घेतलेले कंटोळे घालून छान पाच मिनिटं आपण यात उकळू देणार आहोत. पाच मिनिटं छान कंटोळे झालेले आहेत, आपले अर्धे शिजलेले आहेत. हे आता आपण काढून घेणार आहोत एका ताटामध्ये. कंटोळे थंड होतात तोपर्यंत आपण यात भरण्यासाठीचे वाटण बनवूयात. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ओला नारळ, लसणाच्या पाकळ्या, लाल मिरची पावडर आणि हळद हे सर्व आपण पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. मस्त असं आपलं बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण पॅनमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक किसून घेतलेला कांदा घालून छान परतून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि कांदा छान हलका सोनेरी होईस तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा आपला सोनेरी झालेला आहे. त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालणार आहोत आणि छान हे दोन मिनिटं परतून घेणार आहोत बारीक गॅसवर.
वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आता हे आपण आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून कंटोळ्यांमध्ये भरून घेणार आहोत. छान असे दाबून भरून घेतलेले आहे वाटण कंटोळ्यांमध्ये. छान कंटोळे भरून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत आणि हे वाटण आपण तळून झाल्यानंतर शेवटी टाकणार आहोत. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे कंटोळे घालून छान परतून घेणार आहोत. आणि यावर झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटं शिजवून घेणार आहोत. ह्या पाच ते सात मिनिटांमध्ये आपण दोन तीन वेळा झाकण काढून कंटोळे आपण पलटून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटांनंतर आपण कंटोळे शिजलेले आहेत. यामध्ये आपण राहिलेलं वाटण घालून एक मिनिट परतून घेणार आहोत. कंटोळ्यांचा कलर सुद्धा बदललेला आहे आणि कंटोळे आपण वाफून घेतल्यामुळे पटकन शिजलेले आहेत आणि वाफवल्यामुळे यातला करवटपणा थोडासा निघून गेलेला आहे. आता हा मसाला आपण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. मसाला आपण पाणी न घालता वाटून घेतलेला आहे, त्यामुळे फक्त एकच मिनिट परतून घ्यायचं आहे, सर्व कंटोळ्यांना लागेल तोपर्यंत. छान असे आपले कंटोळे भरून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.